पंढरपुरात राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेला सुरुवात. पंढरपूर प्रतिनिधी. स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथे राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन पंढरपूर तालुका दूध संघ, सुधाकर पंत परिचारक वाहतूक संस्था व दूध पंढरी व्हॉलीबॉल संघ इसबावी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन युटोपियन शुगरचे चेअरमन उमेश परिचारक यांच्या हस्ते दूध पंढरी इसबावी येथील मैदानावर रविवारी मोठ्या दिमाखात पार पडले. या व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी आकर्षक बक्षीस ठेवण्यात आले असून राज्यभरातील 22 संघाने सहभाग नोंदवला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कैलास खुळे, सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक बाळासाहेब माळी, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, माजी उपनगराध्यक्ष विशाल मलपे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष माने, समाजसेवक सचिन शिंदे, वाहतूक संस्थेचे व्यवस्थापक जय मिलिंद कदम, माजी नगरसेवक गणेश अधटराव, पंढरपूर तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष नागनाथ क्षीरसागर उपस्थित होते. या प्रसंगी गजेंद्र पवार, अविनाश कदम, शिवाजी भोसले, सखाराम भराटे, शशी भोसले, संतोष गायकवाड, शामराव माने, रघुनाथ अधटराव उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांनी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांना अभिवादन करून पंढरपूर आणि परिसरात चांगले खेळाडू घडावेत यासाठी गेल्या 20 वर्षापासून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असल्याचे आपल्या प्रास्ताविक भाषणात सांगितले. ते पुढे बोलताना म्हणाले की, पंढरपूर आणि परिसरात मोठे अत्याधुनिक क्रीडा संकुल उभारण्यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यामार्फत पाठपुरावा करून प्रयत्न करणार असल्याचा मानस मस्के यांनी व्यक्त केला.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक मालक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व आमचे नेते प्रशांत मालक परिचारक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य हौशी व्हॉलीबॉल स्पर्धा पंढरपूरच्या या दूध पंढरीच्या या मैदानावरती सुरू आहेत. गेल्या 20 वर्षापासून आमची सर्व क्रीडा शिक्षक असतील, आमचे पवार सर असतील, नागनाथ क्षीरसागर गुरुजी असतील, कदम सर असतील, भोसले दादा असतील, दूध संघाचा सर्व स्टाफ असेल, वाहतूक संघ असेल, या सर्वांच्या सहकार्यातून दूध पंढरी व्हॉलीबॉल संघ, सुधाकरपंत परिचारक वाहतूक संघ व हौशी व्हॉलीबॉल संघटनेच्या वतीनं या राज्यस्तरीय डायट व्हॉलीबॉल स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन सुरू असून आज जवळजवळ विविध जिल्ह्यातून 22 संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे. प्रथम बक्षीस 11,000 रुपये असेल, द्वितीय 7,000 रुपये असेल, तृतीय 5,000 असेल, चतुर्थ 3,000 रुपये असेल व पाचवे 1,000-1,000चे 3 बक्षीस असतील. असं मोठ्या प्रमाणात बक्षिसाचं या ठिकाणी नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक संघाला या ठिकाणी जेवणाची मोफत व्यवस्था या ठिकाणी आयोजकाच्या मार्फत केलेली आहे. पंढरपूर वाहतूक संघानं ही सगळी जबाबदारी या ठिकाणी घेतलेली आहे. आपल्या या माध्यमातून आदरणीय प्रशांत मालकांना उदंड आयुष्य लाभावं, त्यांचं क्रीडा क्षेत्रावरती असाच राजाश्रय मिळावा म्हणून या सर्व संघटना आमच्या विविध स्पर्धा घेतात आणि या व्हॉलीबॉलमधील हा क्रीडा प्रकार हा मालकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज 20वं वर्ष आहे, हे अविरतपणे या ठिकाणी सुरू आहे.
पंढरपूर शहरात व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी एखादं मैदान वगैरे काय पुढं तुमचं नियोजन असणार आहे त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी?
3-4 मैदान चालू आहे. सध्या पंढरपूरच्या शहर आणि परिसरामध्ये 3 ते 4 मैदानं सुरू आहेत, परंतु आमची क्रीडा संघटनांची मागणी आहे की एक मोठं क्रीडा संकुल या पंढरपूरच्या नगरीमध्ये झालं पाहिजे. यासाठी आमचा वेळोवेळी पाठपुरावा सुरू आहे. इथून पुढं पण लवकरात लवकर एक मोठं क्रीडा संकुल, त्यामध्ये मग धावणे स्पर्धा असतील, व्हॉलीबॉल स्पर्धा असतील, खो खो, कबड्डी, विविध स्पर्धा असतील, त्या सगळ्या स्पर्धा एकत्रित त्या ठिकाणी प्रॅक्टिस करता येईल, एकत्रित स्पर्धा घेता येतील. हा दूरदृष्टिकोन समोर ठेवून आम्ही सर्वजण क्रीडा संघटना प्रशांत मालकांच्या पाठीमागं लागलेला असून लवकरात लवकर आम्हाला यश येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.